आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय बाराचा एक रूम प्लास्टर करण्यासाठी शिलिंगसह किती खर्च येतो, चार भिंती आणि एका शिलिंगचा आपण स्क्वेअर फूट काढलेला आहे. टोटल पाचशे साठ स्क्वेअर फूट आलेला आहे. सिमेंट सहा ते सात बॅग लागणार आहे. तीनशे ऐंशी रुपये रेट धरलेला आहे आपण एक बॅगचा. सिमेंटचे झाले सव्वीसशे साठ रुपये. सँड तीस सेफ्टी लागणार आहे. ऐंशी रुपये पर सेफ्टीचा रेट धरलेला आहे. सँडचे झाले चोवीसशे रुपये. लेबर खर्च वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. आता हा रेट मित्रांनो काही ठिकाणी वेगळा असू शकतो. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यामध्ये राहता त्यावरती रेट अवलंबून आहे. पण तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. लेबर खर्च झाला अकरा हजार दोनशे रुपये. टोटल जर केली तर सोळा हजार दोनशे साठ रुपये लागतात. म्हणजे दहा बाय बाराचा एक रूम प्लास्टर करण्यासाठी सोळा हजार दोनशे साठ रुपये खर्च येऊ शकतो.